चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जयसिंगपुरातून शेअर मार्केटिंग व्यवसायातील चोवीस वर्षीय तरुण बेपत्ता. जयसिंगपूर शहरानजीक असलेल्या संभाजीपूर, तालुका शिरोळ येथून शेअर मार्केटिंग व ट्रेडिंगचा व्यवसाय करणारा चोवीस वर्षीय तरुण बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. भूषण भानुदास जगताप, व्यवसाय शेअर मार्केटिंग व ट्रेडिंग, राहणार रंगराव जाधव यांच्या घरी भाड्याने, बिरदेव मंदिर शेजारी, सैनिक सोसायटी, संभाजीपूर, मूळ गाव गोगलवाडी, जिल्हा बीड असे बेपत्ता झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत वन वनवाला भानुदास जगताप, वय वर्ष चव्वेचाळीस, यांनी जयसिंग पोलिसात वर्दी दिली आहे. यातील बेपत्ता भूषण जगताप हा दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास राहत्या घरातून किरकोळ काम आहे, बाहेर जाऊन येतो असे सांगून निघून गेला आहे. तो अद्याप परतला नाही. वीस दिवस झाले भूषण जगताप परतला नाही. पाच मे दोन हजार चोवीस पासून नाते नातेवाईकांनी प्रथमतः इतरत्र शोध घेतला. मित्रमंडळी यांच्याकडेही चौकशी केली असता तो कुठेही मिळून आला नाही. भूषण जगताप यांचा फोनही अद्याप बंद असून हा संबंधित तरुण कोणास आढळून आल्यास तात्काळ जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या झिरो तेवीस बावीस बावीस त्रेपन्न तेहतीस या क्रमांकावर आणि तपासी अंमलदार पोलीस नाईक मोहसिन कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आला आले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.